वरोरा येथील उपजिल्हा रुग्णालयात बी एच एम एस असलेले डॉक्टर अब्दुल शेख हे मागील अनेक वर्षांपासून इथे कार्यरत असून ते वरोरा नगर परिषदेच्या डॉक्टर आहेत, पण ते उपजिल्हा रुग्णालयातच ड्युटी करतात. दरम्यान रुग्णांसोबत त्यांची भाषा ही अश्लील, अर्वाच्य व अरेरावीची असून महिला रुग्णांदेखत अश्लील भाषा ते वापरत असल्यामुळे रुग्णांसोबतचे त्यांचे नातेवाईक यांच्यात प्रचंड प्रचंड चीड आणि आक्रोश आहे. दरम्यान उपजिल्हा रुग्णालयातील स्टाफसुद्धा या डॉक्टरमुळे त्रस्त असून त्यांनी एका रुग्णाच्या नातेवाईक यांच्यासोबत अश्लील भाषेत शिवीगाळ केल्यानंतर डॉक्टर अब्दुल शेख यांच्यावर गुन्हा दाखल करून निलंबित करण्यात यावे, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करू असा इशारा मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकळे यांनी उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे मिरची लाव आंदोलनाच्या माध्यमातून दिला आहे.
डॉक्टर शेख हाय हाय, डॉक्टर शेख यांचा निषेध असो, मिरची लावणाऱ्या डॉक्टर शेख यांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
विजय असो. जिल्हा रुग्णालय वरोरा ते मिरची लाव आंदोलन जे आहे आम्ही ते ठेवलेलं आहे. या उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्याचं पद नसताना डॉक्टर अब्दुल शेख हे बेकायदेशीरपणे या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट करतात. स्वतःच्या हाती कुठलाही कारभार नसताना तीनशेपेक्षा जास्त जे आहे पी एम करतात आणि इथल्या प्रशासन व्यवस्थेवर जे आहे पूर्णपणे ते दबाव टाकून जे आहे स्वतःचं अधिराज्य येतं की गेल्या कित्येक वर्षापासून त्यांनी स्थापन केलेलं आहे. आणि मुजोर आणि अश्लील भाषेत शिवीगाळ करणारा महिलां इथे हजर असताना त्यांच्यासमोर अश्लील भाषेत जे आहे त्या रुग्णांच्या नातेवाईकांना शिवीगाळ करणारा डॉक्टर अब्दुल शेख यांना निलंबित करण्यात यावं आणि आतापर्यंत जे काही त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून त्यांच्याकडून जे आहे रिकव्हरी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आमचे कार्यकर्ते श्री बाळू गेडाम यांनी सोशल मीडियावर जे आहे डॉक्टर शेख यांचे जे आहे कारनामे समोर आणले आहे आणि संपूर्ण या वरोरा क्षेत्रामध्ये जे आहे डॉक्टर शेख यांचा मोठ्या प्रमाणामध्ये निषेध होत आहे आणि त्यातच या संपूर्ण आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजले असताना इथल्या कुठल्याही प्रकारे इथे सुविधा नसताना डॉक्टर शेख सारखे जे आहे इथे जे डॉक्टर जे आहे हे <coughs> रुग्णासोबत जे आहे चुकीच्या पद्धतीने वागणूक करतात आणि ढुंगणात मिरची घालतो अशा प्रकारचं वाक्य बोलून जे आहे समाजावर एक प्रकारची जे आहे लांछन लावण्याचा प्रयत्न या डॉक्टर शेखच्या माध्यमातून होत आहे. त्या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. डॉक्टर शेख यांना निलंबित करण्याची मागणी करतो. जर समजा त्यांना निलंबित केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आजच्या या मिरची लाव आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.